Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
घरात दरवाजाच्या कड्या तोडून चोरी, अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल. राळेगाव तालुक्यातील वाटखेड येथे दिनांक 10/7/2025च्या रात्री 12 ते 2च्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी तीन घराच्या दरवाज्याच्या कड्या तोडून 77,680 रुपयाचे सोन्याचे दागिने व नगदी 26,500 रोख रक्कम असा एकूण 10,04,180 रुपयाचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला आहे. फिर्यादी नामे सुनील प्रभाकर गुजर, वय 50, राहणार वाटखेड. फिर्यादीच्या जबानी रिपोर्टवरून अप क्रमांक 276/2025, कलम 331(4), 305A BNS सदरचा गुन्हा नोंद केला आहे. सदर पांढरकवडा अधिकारी SDPO police निरीक्षक राळेगाव शीतल मालटे, सपोनी योगेश कुमार दंदे यांनी भेट दिली. तसेच पुढील तपास राळेगाव पोलीस स्टेशन करीत आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.